हा, कुणाला दोन, कुणाला तीन, कोणाला चार. या मातोश्रीत पाच लेकरांची आई आहे, हे की नाही? सगळे आपण गृहस्थी माणसं आहोत, सगळी लेकराबाळांना जन्म दिलेली माणसं आहोत. तुम्ही म्हणता महाराज आम्हाला कळत नाही का? बरोबर आहे, नाही कळत. शास्त्राच्या दृष्टीने आपल्याला काही कळत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण आहे का? साधारणतः आपण काय करतो, लेकरांना जन्माला घालतो, छोटे छोटे घास मुखात भरवतो, बोटाला धरून चालायला शिकवतो, लहानाचं मोठं करतो, त्यांच्या पायावरती उभं करतो. आपली पोरं मोठी होतात, तारुण्यात येतात. मुलगी असेल तर भारी मुलगा पाहतो, मुलगा असेल तर भारी मुलगी पाहतो, लग्न लावतो आणि संसाराच्या राडगाडग्यात गुंतवतो. कोण करतंय काम? तुम्ही बोलते हो बरं का, हा, नाही तर मी सांगा ना, आमच्या तिकडं रात्री डांबरीवरती सोन्याचा पाऊस पडला. ते म्हणतात महाराज बोलतोय म्हणलं असेल बाबा कदाचित. असं काही नसतंय, सोन्या बिण्याचा पाऊस पडत नाही, काही नसतंय. तसं साधारणतः लग्न लावतो आणि संसाराच्या राडगाडग्यात गुंतवतो. कोण करतंय काम? आई आणि बाप. पण संत काय करतात? संसाराच्याच नव्हे तर जन्म मृत्यूच्याही राडगाडग्यातून सोडवतात. सोडवतात का नाही? मग आता मला सांगा, सोडवणारा श्रेष्ठ आहे का गुंतवणारा श्रेष्ठ आहे? हा, बरोबर की नाही? हा, मग असे असणारे संत आईपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ आहेत. अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज सांगतात, मग सर्वश्रेष्ठ असणारे संत नेमके येतात कशासाठी बाबा? तुमचं आमचं येणं कशासाठी आहे? आपलं आपण सहज बोलता बोलता बोलून जातो, महाराज हा येतोपर्यंत खाऊन पिऊन घ्या, मेलं म्हणजे गेलं. खावं प्यावं ल्यावं नेसावं ते येणं आपलं आहे तेवढ्यासाठी, पण संतांचं येणं तेवढ्यासाठी का नाही? ते बोलतात अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्यासाठी संत येतात, तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी संत येतात. आणि एकदा का अशा संतांची भेट झाली, गाठ जर पडलीच संतांची बर का, जर भेट झाली, दोन शेतकरी एकत्र आले तर काय गप्पा मारतात? दोन शेतकरी, कस काय पाऊस पाणी, किती गेला कांदा, किती यंदा ऊस, किती टॅमॅटो, कस काय दुधाचा बाजार. ह्या गप्पा कुणाच्या? दोन शेतकऱ्यांच्या. मला सांगा, दोन पुढारी एकत्र आले, ते काय गप्पा मारतात? यंदा कुणाला तिकीट आहे, कोणाचा नंबर लागतोय, कोणाचं वार आहे, कोणता पॅनल सक्सेस आहे, छोट्या गटात का मोठ्या गटात पेच पडला है का नाही आपल्याला? अशी परिस्थिती आहे कोणाची? पुढाऱ्यांची. त्यांच्या गप्पा या आहेत.
पण मला सांगा, दोन साधू एकत्र आले, दोन साधू काय गप्पा मारतात? बायका पोरं बरी आहेत का? पाऊस पाणी बरा आहे का? नाही. त्यांच्या गप्पा वेगळ्या असतात. शास्त्र सांगतं, साधू संत सांगतात, दोन साधू जर एकत्र आले ना तर ते काय बोलतात? ते बोलतात दो मिले चौसष्ट खिले बीस रहे करजोड. काय सांगतात? दो मिले चौसष्ट खिले बीस रहे करजोड, हरिजन से हरिजन मिले विहंसे सात करोड. दोन साधू एकत्र आले ना, साधू दो मिले चौसष्ट खिले, समोरच्याचे बत्तीस आणि पुढच्याचे बत्तीस, किती झाले? चौसष्ट खिले. दो मिले चौसष्ट खिले बीस रहे करजोड, हे दहा आणि समोरच्याचे दहा, किती झाले? वीस रहे करजोड. हरिजन से हरिजन मिले, हरीच्या दासाला हरीचा दास भेटला, विहंसे सात करोड. अंगावरती काटा उभा राहिला, नकळत हात जोडले गेले आणि चेहऱ्यावरती हास्य उमटलं. या सांकेतिक खूण आहेत साधूंच्या. असे साधू जर आपल्या जीवनात आले तरच तुका म्हणे गुणा चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संतजन. सुख नावाची वस्तू आपल्याला भेटते. आणि असे साधू घरोघरी नसतात, गल्लोगल्ली नसतात, गावागावात नसतात. हे साधू कुठं असतात? आताही मला लय वेळ नाही बसता आलं. विलास काकांचा माझा फोन होता, राजूभाऊंचा माझा फोन व्हायचा, महाराज यायचे तुम्हाला, यायचे तुम्हाला, या बरं ठीक आहे. इथं आल्यावर काय दोघाला नाही भेटता आलं बोलता आलं. पण स्वातीताई मला भेटल्या, म्हणलं मग नातसून त्यांचे, म्हणलं महाराज आम्ही सहा सात जणी नातसून आहेत, पाच सहा माझे सगळे सासरे आहेत आणि आजी होत्या. म्हणले आत्ता आम्ही वेगळं घेतलं, आम्ही सगळे गोळ्या वेळाने एकत्र होतो आणि जरी वेगळं आहे ना तरी आम्ही वाटत नाही आम्हाला असं वेगळं आहे म्हणून, आम्ही भारी आणि आनंदात राहतो. त्याच्या पाठीमागचं कारण आणि त्याचं खरं श्रेय जे जातं ना, आम्ही सगळे जर आई म्हणायचो आईला, कितीतरी दिवस अख्खा संसार आमचा अख्खं डेव्हलप आमच्या आईने केलं. कुणी नाचून सांगते, काहीही करायचं म्हणलं तरी आमच्या म्हातारीच्या हातात होतं. मला सांगायचं तात्पर्य, अशा आया आणि अशा म्हाताऱ्या घराघरात आहेत का? आहेत का? एक सुना असली तरी तिची चूल वेगळी आणि सासूची वेगळी आहे, दोन असल्या तरी तसं आहे. आणि एवढ्या सुना एवढे नात नात सुना सगळ्या सांभाळायच्या आणि गोळ्या मिळाल्या शेवटपर्यंत राहायचं, हे दुर्मिळ घर असतं. पण हे भाग्य मात्र या मातोश्रीला लाभलं. तसं हे एका महिलेचं उदाहरण सांगितलं. तसेच संत घरोघरी नाहीत, गल्लोगल्लीत नाहीत, चौका चौकात नाहीत, गावागावात नाहीत, कुठं तरी दुर्मिळ आहेत. कसं जसं येड्या बाबळीचं जंगल आहे, पाहिलंय कधी तुम्ही? पाहिलं असेल. कडुनिंबाचं पाहिलं असेल, सागवानाचं पाहिलं असेल, आंब्याचं पाहिलं असेल, पण चंदनाचं जंगल कुणी पाहिलंय का? चंदनाचं नाही. पण हे मात्र निश्चित आहे, येड्या बाबळीच्या जंगलात कुठंतरी एखादा चंदन शंभर टक्के असतो. कडुनिंबाच्या जंगलात कुठंतरी एखादा चंदन शंभर टक्के असतो. तसं आता हे माणसांचं जंगल नाही का?
तुमच्या बेलुंडी कोठारमध्ये माणसं, शेजारी देऊळगावमध्ये आपल्या माणसं, श्रीगोंद्यात माणसं, नगरमध्ये माणसं, महाराष्ट्रात माणसं, पाकिस्तानात माणसं, भारतात माणसं, चीनमध्ये. अहो, जंगल आहे ना माणसांचं, पण सज्जन आहे का? सज्जन कुठं तरी दुर्मिळ एखादा आहे. म्हणून तुकोबाराया सज्जनाला किंवा संतांना उपमा चंदनाची देतात. पण दुर्मिळ असा असणारा सज्जन मात्र आपल्या कडचा परिसर शीतल आणि सुगंधित भक्तिमय करतो. तसे संत असतात, आपल्याकडचा परिसर आनंदित आणि सुखमय करतात. आता आम्ही तुम्हाला हे घरी येऊन सांगतोय का नाही? सांगतोय का नाही? सप्ताहातली kirtan घरोघरी, मंदिरातली प्रवचन स्मशानभूमीत, पण माणसं मात्र जशीच्या तशीच. काय बदल? काय नाही. तुम्ही इथं बी बसताय, ऐकताय, म्हणजे काय लय आवडीने लय प्रेमाने नाही बसत. आता उगा तिकडं फुलं पडत नाही तो पण तो उठता येत नाही आणि महाराज बंद करत नाही तो हालता येत नाही, अशी तुमची मानसिकता आहे. लय आवडीने लय प्रेमाने चाललंय का? अहं. इथं आल्यावर सुद्धा थोडं स्पष्ट बोलू का? हा, इथं आल्यावर सुद्धा बरोबर तंबाखूवाला तंबाखूवाला गाठीत, बरोबर गांजावाला गांजावाल्या पशी जाणार, दारूवाला दारूवाल्या पशी बसणार, पांढऱ्या कपड्यावाला पांढऱ्या कपड्यावाल्या पशीच जाणार, खाली मान घालायचं आणि माती उकरायची. काय खरंय बाबा, मेलं म्हणजे गेलं, काय संग येतंय, सगळं घेऊन जायचंय, ठेवून घेऊन सगळं ठेवून जायचंय, संग काहीच येत नाही. हा विचार कुठं? इथं आल्यावरती. आणि एकदा काही इथून उठले, जागा सोडली, रोड क्रॉस केला, जैसे ते चला महाराजांचं काम आहे सांगायचं, आपलं ऐकायचं, काढा तंबाखू. टाइमपास केला लोकांनी, टाइमपास. आताही आम्ही तुम्हाला सांगतोय, अगदी सप्ताहातली kirtan प्रवचन घरोघरी आली, पण माणसं मात्र जशीच्या तशीच. कालही तुकोबाराया हाच विषय घरोघरी जाऊन सांगत होते, घरोघरी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी बोला,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
कोणी देव घ्या कोणी, आ देव घ्या कोणी
हो देव घ्या कोणी, आ देव घ्या कोणी.
रा, आ ओ आयताला गरपुसोनी, आयताला गरपुसोनी,
आयताला घर पुसोनी, आयताला गरपुसोनी
आयताला गर पुसोनी आयताला गर पुसो
आयताला गरपुसोनी आयताला गरपुसोनी
आ देव घ्या कोणी, देव घ्या कोण, देव घ्या कोणी, देव घ्या कोण
ओ देव घ कोणी आ देव घ कोणी देव घ कोणी आ देव घ कोणी.
कोणी.
तुकोबाराय घरी घरोघरी जाऊन सांगत होते काल सुद्धा.